मनोज जरांगे यांचं स्टेजवर भाषण सुरू होतं. समोर हजारो लोक बसलेले होते. त्याचवेळी अचानक स्टेजच्या मागे आग लागली आणि सभास्थळी काय घडलं ते पहा.
तुम्हाला कसंही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे. काय?
गादी जळाली गादी.
ड्रोन कॅमेरा पाहा.
गादी जळाली गादी.
हं? पाणी टाका, पाणी टाका. बाकीचे बाहेर आहे, बाकीचे बाहेर, बाकीचे बाहेर आहे. झालं का? वा वा. अरे याला म्हणजे मराठी पोरं सगळे भिडले की एका मिनिटात कार्यक्रम संपला. गाडी ती गादी पेटली होती, दोघा ठिकाणी पाणी ओतलं म्हणून काढली. बाकीचे नुसते त्याच्यावर बसले की ते इजून गेलं. एका एकाने एक एक पाय ठेवला, 200 पोरांनी त्याच्यावर पाय ठेवला, ते इजून गेलं. आपण मराठ्यांपुढे आग सुद्धा चलत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठी एकदा घडू लागला आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात 2-3 विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो. हे पुन्हा एकदा सिद्ध करायचं.
तर लोणावळा येथे सभेत बोलत असताना मनोज जरांगेंच्या स्टेजच्या मागे एक गादी पेटली. गादीने पेट घेतला. त्यानंतर गोंधळ सुरू झाला. तेव्हा भाषण करणाऱ्या जरांगेंनी बोलणं थांबवून मागे पाहिलं. तिथे असलेल्या काही आंदोलकांनी ती आग विझवली. त्यानंतर मनोज जरांगेंनी आग विझल्याचं कळताच त्या आग विझवणाऱ्या आंदोलकांचं कौतुक करत जरांगेंनी पुढचं भाषणही सुरू केलं. मनोज जरांगे हे गुरुवारी सकाळी लोणावळ्यावरून मुंबईच्या दिशेने निघाले. त्याआधी अधिकाऱ्यांचं एक शिष्टमंडळ जरांगेंना भेटलं. त्यांच्यात चर्चा झाली. मात्र या चर्चेत तोडगा न निघाल्याने आणखीन एक शिष्टमंडळ जरांगेंना भेटलेलं आहे. त्याआधी कोर्टाने जरांगेंना नोटीस पाठवली आहे. तर दुसरीकडे मुंबई पोलिसांनी देखील जरांगेंनाच आझाद मैदानात उपोषण करण्यासाठी परवानगी नाकारली आहे. मात्र मनोज जरांगे हे आपल्या भूमिकेवर ठाम असून आझाद मैदानातच आंदोलन करणार असं ते म्हणाले आणि मुंबईच्या दिशेने निघालेत. त्यामुळे मनोज जरांगे यांना प्रशासनाकडून रोखलं जातं, पर्यायी ठिकाण दिलं जातं, पर्यायी जागा दिली जाते की जरांगे आझाद मैदानात पोहोचतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता ते मुंबईच्या वेशीवर आहेत. मुंबईत त्यांची एंट्री झाल्यानंतर प्रशासनाचा कसा गोंधळ उडतो, मुंबईत आझाद मैदानातच ते आल्यावर प्रशासन काय करतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मुंबईत जरांगेंचं येणं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.